जनावरांसाठी वैरण काढत असताना अचानक ओरडण्याचा आवाज येऊ लागला. शशिकला रमेश पाटील या तिथे होत्या आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. शशिकला रमेश पाटील वयवर्ष पंचेचाळीस असं मृत महिलेचं नाव आहे. गुडे तालुका पाटण येथं ही घटना घडली. याबाबतची माहिती अशी की गुडे येथील शशिकला पाटील या काल सायंकाळी त्यांच्या राहत्या घराच्या पाठीमागे असलेल्या गंजीतून जनावरांसाठी चारा काढत असताना त्यांना घोणस जातीच्या सापानं चावा घेतला. त्यांच्या हा प्रकार लक्षात आला नाही. मात्र घरात गेल्यानंतर त्या बेशुद्ध पडल्यानंतर कुटुंबियांनी तातडीनं त्यांना उपचारासाठी प्रथम तळमावले येथील खाजगी रुग्णालयात आणि त्यानंतर कराडच्या कृष्णा रुग्णालयात दाखल केले. ग्रामस्थांनी घटनास्थळी शोध घेतल्यावर घोणसनेच त्यांना दंश केल्याचं स्पष्ट झाले. कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू असताना रात्री त्यांचं निधन झाले. उत्तरीय तपासणीनंतर आज त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सकाळी गुडे इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शशिकला पाटील मनमिळाऊ स्वभावाच्या होत्या. त्यांच्या मागे पती, दोन मुले, पुतणे असा परिवार आहे. येथील पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर प्रवीण दाईंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नवनाथ कुंभार अधिक तपास करत आहेत.